जात पडताळणी समितीच्या भोंगळ कारभारामुळे लाखो विद्यार्थी आज तंत्रशिक्षणापासून वंचित राहणार आहेत. ही बाब ज्या वेळेला आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या आमच्या लक्षात आली, आम्ही तातडीनं या संदर्भामध्ये बार्टी महासंचालक यांची भेट घेतली, समाज कल्याण आयुक्त यांची भेट घेतली, त्यांच्याकडे ही सगळी वस्तुस्थिती आम्ही लक्षात आणून दिली. त्यांना याचं गांभीर्य कळल्यानंतर त्यांनी सीईटी विभागाला पत्र लिहिलं की जात पडताळणी प्रमाणपत्राअभावी कोणाचेही प्रवेश रद्द करू नये, त्यांना त्याच्यामध्ये शिथिलता आणावी, कारण कायद्यामध्ये स्पष्टपणाची तरतूद आहे की अर्ज केल्यानंतर किमान 3 महिने ते 5 महिने अशी त्यांना पडताळणी सादर करण्याची मुभा आहे, ती त्यांच्यासाठी कायम ठेवावी, अशी पत्र बार्टी महासंचालकांनी दिलेले आहे. परंतु त्यावर अद्यापपर्यंत निर्णय होऊ शकला नाही. त्यामुळे आज आम्ही माननीय प्रधान सचिव विजय वाघमारे यांच्याशी चर्चा केली, त्यांनी देखील याची गांभीर्याने दखल घेतलेली आहे. शासन पातळीवर आज पत्रव्यवहार सुरू झालेला आहे. परंतु आमचं स्पष्टपणे म्हणणं आहे की हा सगळ्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानाला राज्याचा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग आहे. हा विभाग महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे असताना मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी एक न्याय आणि अन्य मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी वेगळा न्याय अशी भेदाभावाची जी स्थिती राज्य सरकारनं केलेली ती अत्यंत अन्यायकारक आहे. सरकारचा भेसूर चेहरा या निमित्तानं पुढे आलेला आहे आणि त्यामुळे पुणे शहरातील रिपब्लिकन पक्षाचे नेते, रिपब्लिकन युवा मोर्चाचे नेते व अन्य मागासवर्गीय प्रवर्गामध्ये काम करणारे कार्यकर्ते, विविध पक्षातले कार्यकर्ते एकत्रित येऊन विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या समस्यांचा हा लढा पूर्णत्वास नेतील आणि तो सोडवतील. यासाठी आज आमचं पहिलं निदर्शनाचं आंदोलन या ठिकाणी झाले. लवकरच आम्ही आमच्या सर्व मान्यवरांच्या नेतृत्वाखाली माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांच्याकडनं या संदर्भातला एक स्पेसिफिक GR आम्ही काढू की ज्यामध्ये मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांप्रमाणेच अनुसूचित जाती असतील, विमुक्त जाती असतील, भटक्या जमाती असतील, इतर मागासवर्ग असतील किंवा विशेष मागास प्रवर्गाचे विद्यार्थी असतील, यांना देखील पडताळणी सादर करण्यासाठी 6 महिन्याची मुदत मिळावी. माझ्या अगोदर डॉक्टर धेंडे साहेबांनी आपल्याला सांगितलं की राज्यामध्ये तब्बल 1.25 लाख पेंडन्सी आहे. हा आकडा इतका मोठा आहे, सरकारनं जरी विशेष मोहीम राबवली तरी याचा निपटारा करता करता त्यांना 2 वर्ष जातील आणि मग त्याच क्रमानुसार जर गेलं तर 2 वर्ष विद्यार्थ्यांचे प्रवेश आपण राबवणार आहोत का? हा साधा विचार सरकारनं करणं आवश्यक आहे आणि याकडे मुख्यमंत्र्यांनी तातडीने लक्ष द्यावं अशी आमची मागणी राहणार आहे.
राज्यामध्ये मिळून जवळजवळ 1,17,000 पेंडिंग केसेस जात पडताळणी न झाल्यामुळे आहेत आणि त्यामध्ये मागासवर्गीयांचे अनुसूचित जाती, जमाती, VJNT, NT, OBCच्या केसेस सर्वात जास्ती आहेत. ह्यांची जात पडताळणी न झाल्यामुळं झालेल्या विद्यार्थ्यांचे ॲडमिशन कॅन्सल होण्याची आणि त्यांचं भवितव्य अंधारमय होत असल्याची जाणीव या ठिकाणी सरकारला येणं ह्याच्याकरता हे आंदोलन आम्ही केलेलं आहे. या ठिकाणी राज्य सरकारला आमची विनंती आहे तात्काळ या सर्व मागासवर्गीय विद्यार्थ्यांना जात पडताळणी 6 महिन्यापर्यंत मुदतवाढ देण्याचं आपण GR लवकरात लवकर काढून हा CETला आणि सर्व संबंधित कॉलेजेसला पाठवा आणि कॉलेजेसकडनं जे मेसेजेस आलेले आहे ॲडमिशन कॅन्सलचे आणि ओपनमधनं पैसे भरून ॲडमिशन करायचे ते रद्द करा, अशी विनंती आम्ही आज या आंदोलनामार्फत राज्य सरकारकडे करत आहोत आणि त्या संदर्भात त्यांनी लवकर कारवाई करावी, अन्यथा या शहरामध्ये नाही तर संपूर्ण राज्यामध्ये एक जातीवादी सरकार म्हणून जे लेबल लागते ते लेबल तुमच्यावरती परत एकदा लागेल आणि विद्यार्थ्यांचा रोष तुम्हाला सहन करावा लागेल, एवढं या प्रसंगी मी सांगू इच्छितो.